साताऱ्यामध्ये उदयनराजेंना उमेदवारी जाहीर झालेली आहे. भाजपाकडून अखेर साताऱ्याचा उमेदवार जाहीर झालेला आहे. साताऱ्यामध्ये उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत होते. तर साताऱ्यामध्ये उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत आता बघायला मिळणार आहे. भाजपाने उमेदवारी जाहीर केलेली आहे. साताऱ्यातून उदयनराजेंना उमेदवारी जाहीर झालेली आहे.
हे त्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नव्हतीच, हे प्रथम मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. आणि एवढंच सांगेन की पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने सर्व धर्म समभाव ही संपूर्ण त्यांची जी त्या संकल्पना राबवली, तोच विचार उराशी बाळगून गेल्या अनेक वर्ष, साधारण 30 वर्ष संपूर्ण लोकांची सेवा करतोय आणि त्यामुळं लोकांचे भरभरून आशीर्वाद वडीलधारी मंडळींचे आजवर मला मिळाले, तरुणांचं आणि माता भगिनींचं प्रेम आणि साथ मिळाली.
तर उदयनराजेंवरती जितेंद्र आव्हाडांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
बेलेचा खून कोणी केला, कसा केला हे अख्ख्या सातारकरांना आणि उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. लोकांचा मुर्दे पाडणारे दुसऱ्यांवर घोटाळ्याचे आरोप करतात, हे जरा आश्चर्यकारकच आहे. सोलापूरची गादी असो नाही तर सातारची गादी असो, वंश परंपरेने ती शिवाजी महाराजांच्या वंशजांची गादी आहे. ती कशा पद्धतीने सांभाळली पाहिजे, काय आचार विचार कृत्य पाहिजे, हे महाराष्ट्राला माहिती आहे. ह्यांची कृत्य दुष्कृत्य सगळ्यांनी बघितले, अगदी साताऱ्यात पण बघितले आणि सगळीकडे बघितले. दिल्लीच्या तख्तापुढे 4 दिवस नतमस्तक होऊन मला तिकीट द्या, हे राजेंनाही आवडलं नसेल.